नमस्कार मित्रांनो, माऊली डेव्हलपर्सच्या दाभोळे साईटवर आलो आहे. मागच्या वेळी आपण या साईटची व्हिडिओ एक महिन्यापूर्वी बनवलेली, तर त्यावेळी आपलं सात फुटापर्यंत दगडी बांधकाम झालेलं होतं. मग त्यानंतर आता कुठपर्यंत काम आलं आहे, कामाची प्रोग्रेस काय आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहोत. माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून कोकणात आम्ही कोणत्या प्रकारे घर बांधकाम करतो त्या सर्वांची डिटेल्स माहिती तुम्हाला मिळणार आहे. ही बाजूची साईट आहे, तर तो पण बंगला आपणच बांधलेला आहे. खूप सुंदर असा बंगला आहे हा आणि अगदी कोकणी पद्धतीचा आपण त्याला टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याची व्हिडिओ देखील यूट्यूब चॅनलवर आपल्या तुम्हाला बघायला मिळणार. आणि आता आपण आहोत आपल्या दाभोळे साईटवर. तर या ठिकाणी आता चालू आहे बांधकाम फर्स्ट फ्लोअरचं. तर टोटल सोळाशे ते सतराशे स्क्वेअर फीट चा हा पूर्ण बंगलो आहे आणि जी प्लस वन, तर ग्राउंडला या ठिकाणी वन बी एच के आणि फर्स्ट फ्लोअरला या ठिकाणी दोन बेडरूम प्लस हा हॉल आणि ही ओपन टेरेस. तर असा पूर्ण लेआउट फर्स्ट फ्लोअरला आहे. खूप सुंदर असा हे घर होणार आहे कंप्लीट झाल्यावर. आता सध्या आपण फर्स्ट फ्लोअरला आपलं काम सुरू आहे. या ठिकाणी आपलं दगडी बांधकाम सुरू आहे आणि हा आपल्या देवगडमधील लिंगडाळ गावातील दगड आहे, जो आठ इंच नऊ इंच बाय चौदा इंच या साईजमध्ये येतो. आणि त्याच्यानंतर इकडे आपण हे जे पूर्ण सिमेंट मोर्टर वापरतो आहे तर ते वन एस टू सिक्स या प्रोपोर्शनमध्ये वापरतो आणि जेवढं आपल्याला बांधकामासाठी लागते तर तेवढं थोड्या थोड्याच प्रमाणात या ठिकाणी सर्व मिक्स करून इथे काम सुरू आहे. आणि या ठिकाणी हे जे गवंडी कामगार आहेत तर हे आपले स्थानिकच देवगडमधील आहे. शक्यतो माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून आपण स्थानिक जे आपल्या गावातील सर्व व्यक्ती आहेत, जे कामगार आहेत, तर त्यांनाच आपण या ठिकाणी काम देतो, म्हणजे त्यांनाच आपण फर्स्ट प्रेफरन्स देतो. तर खूप सुंदर असं हे यांचं बांधकाम आहे, तुम्ही बघू शकता अगदी एकदम लाईनमध्ये, त्याच्यानंतर पूर्ण ओळंब्यामध्ये आणि खूप वर्षापासूनचा यांना अनुभव आहे. त्यामुळे आपल्याकडील जे सर्व गवंडी कामगार आहेत त्यांचा चिरा बांधकामामध्ये कोणीही हात धरू शकत नाही. खूप सुंदर. त्या ठिकाणी आता आपल्याकडे दोन मुख्य गवंडी आहेत आणि त्यांना सर्व मदत करणारे हे त्यांच्या जोडीचे सर्व जे व्यक्ती आहेत. तर तुमची गँग किती माणसांची असा? नऊ माणसांची. ओके, तर टोटल नऊ जण असतात. याच्यामध्ये हे दोन मुख्य काम म्हणजे गवंडी, मुख्य मेस्त्री, तर ते या ठिकाणी सर्व बांधकाम करतात. आता तुमचं नाव कसा? संतोष परब. ओके, आणि दादा तुमचा? भुजबळ. ओके, नरेश भुजबळ. तर हे दोन काका असतात, खूप भारी काम करतात. आम्ही शक्यतो एकाच कामं आपली देतो, म्हणजे बहुतेक जे साईट असतं त्याच्यावर काम केलेलं असा. देवगडच्या साईटवर पण हेच का आपले गवंडी कामगार असतात, त्यामुळे शक्यतो जे क्वालिटी काम करतात ना आपल्याकडे, तर त्यांना आपण कामांमध्ये प्रेफरन्स देतो. या ठिकाणी ओळंब वगैरे व्यवस्थित लावून त्याच्यानंतर लाईनमध्ये या ठिकाणी सगळीकडे तुम्ही बघितलास तर लाईन्स वगैरे पूर्ण बांधलेले असतात आणि जे आपला ॲक्युरेट मेजरमेंट असं, आता या हॉलचा मेजरमेंट, त्याच्यानंतर हे जे दोन आपले रूम असतात, तो बेडरूम, तो एक बेडरूम अटॅच आपल्या टॉयलेट असा, तर सगळ्याचं पूर्ण मेजरमेंटमध्येच या ठिकाणी सगळा काम केला जाता. खूप भारी. तर इकडे अजून देखील सर्व मंडळी असतात, तर ते दगड वगैरे आणून देतात. ह्यो आपलो जिनो असा वरती येऊसाठी आणि या ठिकाणी होतले जिना टोपी, तर त्यासाठीची विंडो, तर ही मोठी विंडो आपण ठेवतो जिन्याक चांगलो मस्तपैकी असो लुक येता. बाकी हे जे बेडरूम आणि जो हॉलला विंडो येणार ते रेग्युलरच येणार आहेत. ओपन स्पेस फक्त या ठिकाणी जरा छोटंसंच ठेवलेलो असा. तर ग्राउंड फ्लोअरला हे जो किचनचो एरिया असा, तर त्याच ठिकाणी आपण ओपन टेरेस या ठिकाणी ठेवलं आणि हे एक छोटीशी अशी गॅलरी टाईपमध्ये असा, तर ओपन वरच्या ओपन स्पेसमध्येच जातलो. आणि ह्यो असा आपलो सात फुटावरचो स्लॅब, खूप भारी या ठिकाणी आपला काम सुरू असा. आता पॅरापेटमध्ये जे आपल्या इकडे पाणी साचतं, सॉरी ओपन स्पेसवर जर पाणी साठतं तर त्याच्यासाठीचे होल्स ते आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केले आहेत. आणि नंतर ही जी पॅरापेट असतात तर एका डिझाईन देखील आपण या ठिकाणी देतो, सिम्पल डिझाईन. जर तुमका ग्लासमध्ये, जर तुमका इतर म्हणजे जी आयमध्ये किंवा स्टीलमध्ये ग्लासमध्ये रेलिंग हवं असत तर आपण या ठिकाणी तुमका तर देऊ शकतो. या ऑनरची रिक्वायरमेंट असं की त्यांका पूर्ण ही मजबूत अशी ह्या आपल्या चिऱ्यामध्येच पॅरापेट वॉल हवी असा, त्यामुळे त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे या ठिकाणी आपण ही वॉल प्रोव्हाइड करतो. बाकी हे आपले संपूर्ण जा बांधकाम असतला ह्या आपला पूर्ण सात फुटापर्यंत कंटिन्युअस जाणार. त्याच्यामध्ये आपले विंडो असतले या ठिकाणी डोअर्स म्हणजे हे ओपन पॅसेज असतले आणि बाकी डोअर्स सगळे इन्क्लुडिंग असतात ह्याच्यात. तर हे आता आपलं काम सुरू असा. आता आपण ग्राउंडला जाऊया आणि त्या ठिकाणी आपण स्लॅबचा कास्टिंग कसा केला त्या बघूया. बाहेरून जर लुक बघू गेलो तर असो लुक असा या घराचो. जवळपास टोटल सतराशे स्क्वेअर फीटचा construction होणार. ग्राउंड फ्लोअर आहे ह्यो साडे नऊशे म्हणजे नऊशे पन्नास स्क्वेअर फीट आणि फर्स्ट फ्लोअर असा ह्यो जवळपास साडेसातशे स्क्वेअर फीटचो असा. आणि इकडे हे आपण जे दगड आणलेले असतात तर वरती ज्या ठिकाणी बांधकामाक ज्या साईजमध्ये दगड लागता तर त्या साईजमध्ये या ठिकाणी कटिंग करून ह्यो दगड वरती पाठवलं जातं. तर इकडे आता हे जे संपूर्ण आपले देवगडचे ग्राम हे असतात तर ते दगड कटिंग करतात आणि दगड आता आपलं पूर्ण रेग्युलर साईजमध्येच येतं म्हणजे आठ नऊ बाय चौदा, त्यामुळे तो दगड तासूची गरज नाही पडत. पण ज्या ठिकाणी वरती भिड्याक आणि जे आपले कॉर्नर्स वगैरे असतात त्यांका जो दगड लागता तर त्या मापात अजूनही दगड आपल्या या जुन्या हत्यारान कट करूचो लागता. तर ते सर्व इकडे मंडळी असा. त्याच्यानंतर दगड शिफ्टिंग करणारे ही वेगळी मंडळी, म्हणजे टोटल या ठिकाणी नऊ जण कामाक असतात. वरती दोन गौंडी मुख्य, त्याच्यानंतर इकडे दगड साईजमध्ये कटिंग करून देणारे आणि शिफ्टिंगला जास्त माणसं लागतात आपल्या, कारण इथून दगड आपल्या फर्स्ट फ्लोअरला नेवचो असा, त्यामुळे शिफ्टिंगचे काम करणारे खूप जण असतात.
फ्रंट साईडने असं खूप मस्त असं लुक असा या ठिकाणी आपण व्हरांडो दिलेलो असा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी मेजरमेंट बघितलेली. तर या व्हरांड्याचा आपण अर्धो स्लॅब असा ह्यो आपण सात फुटाक कास्ट केलो. त्याच्यानंतर दोन आपण दगडी खांब एकदम मजबूत असे चौदा चौदा इंचाचे या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात. आणि इकडून आता आपण एंट्री करतलो होती हॉलमध्ये. सध्या आता हे आपला पूर्ण स्लॅबसाठीचा स्ट्रक्चर असा सेंटरिंग. तर ह्या ठिकाणी हॉलची साईज जास्त असल्यामुळे आपण एक मध्ये बीम देखील प्रोव्हाइड केलेलो असा आणि इंटरनलमध्ये सर्व फॅन हुक वगैरे, झुमरसाठी हुक वगैरे सर्व टाकलेले असतात. आणि आपण आता या ठिकाणी सध्या नवीन आपले जे प्रॉप्स असतात तर हे प्रॉप्स वापरूक सुरुवात केलं. जे आपले जुने अगोदर आपण लाकडी जे खांब बांबू असायचे तर त्याने आपण अगोदर स्ट्रक्चर पूर्ण करायचा, पण आता सध्या आपण त्याका पूर्ण स्किप करत लोखंडी सर्व स्ट्रक्चर वापरूक हळूहळू सुरुवात केलं. तर इकडे पण बघा, हे आता हे पूर्ण जी रूम असा ही आपण पूर्ण प्रॉप्समध्ये ह्या आपण केलेला असा. काही दिवसांनी आपण हे वरचे आता जे साईड सपोर्ट देखील लावलेले असे चावी, तर ते देखील आपण लोखंडीच आणतलो. प्लेट्स तर आपले लोखंडी असतच, बाकी साईडसाठी आपल्या एक प्लायच यूज करूचे लागतात, त्यामध्ये काही चेंज होतले नाही. तर इकडे पण आपण ह्यो जो बेडरूम असा ह्या बेडरूमला वरती आपण लॉफ्ट दिलेलो असा. त्यानंतर ह्यो जो आपलो बाथरूम हा त्या बाथरूमच्या वरती देखील स्लॅब असा. सेम ह्यो एक सेकंड बेडरूम असा आणि या बेडरूमला देखील आपण इकडे लॉफ्ट एक प्रोव्हाइड केलेलो आहे. आणि त्यानंतर ह्या हॉलच्या बाजूक जो मगाशी आपण एक ओपन एरिया बघितलो तर या ठिकाणी तो असा किचन. तर किचनला हे दोन आपण विंडो दिलेले असतात आणि या विंडोची साईज आठ इंच अप, म्हणजे ही जी व्हर्टिकल साईज चार फुटाची असतली तर ती तीन फूट समथिंग तीन फूट ते आपल्या साधारण बसता विंडो. कारण या ठिकाणी आपलं अडीच फूट ते तीन फुटा हाईट, तीन फूट हाईटला आपलं एक ओटो येतो आणि हे ओटो पूर्ण एल शेपमध्ये असतं, म्हणजे या विंडोच्या कॉर्नरपासून सुरू होणारा तर तो इथपर्यंत असतो पूर्ण एल शेपमध्ये. आणि किचनला पण इकडे आपण लॉफ्टवरती दिलेलो असा. तर किचनचा आता सध्या हे लाकडीचं आपण खांब उभे केलेले असतात. आता हळूहळू जसे स्लॅब असतील तर त्याप्रकारे आपण हे लाकडी खांब स्किप करून शक्यतो लोखंडी जॅक तेच आपल्या प्रॉप्स आणि जॅक सर्व यूज करूचे असतात. आणि हॉलमधून या ठिकाणी आपण वरती जाऊसाठी ह्यो संपूर्ण जिनो असा ठेवलेलो. तर या जिन्याच्या खाली आपण इकडे बांधकाम पण केला आणि त्यांका ती किचन आणि बेडरूममधून दोन ते त्या ठिकाणी जे जागा असतात ते एक कपाट म्हणून यूज करूक भेटतले आहेत. हॉलच्या या बाजूक आपण देवखोली ठेवलेली असतात छोटीशी, खूप मस्त, म्हणजे हॉल देखील चांगलो प्रशस्त असा.
आणि संपूर्ण सर्व रूम पण इकडून आपण जिन्यावर गेल्यानंतर वरती आपण फर्स्ट फ्लोअरच्या या ठिकाणी काम सुरू असं. मित्रांनो, सर्वांना एक नम्र विनंती की आपण माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून फक्त बंगलो construction म्हणजे कौलारू घर, त्याच्यानंतर R C C load bearing घर या टाईपचे आपण घरं वगैरे बांधतो. कोणत्याही प्रकारचे जमिनीचे व्यवहार करत नाही, त्यामुळे जमीन खरेदी विक्रीसाठी कृपया कॉल करू नका. त्यानंतर आपण फक्त सिंधुदुर्गातील जे तालुके आहेत याच ठिकाणी आपण घर बांधकाम करतो. इतर कुठेही म्हणजे अगदी रत्नागिरी बॉर्डरपर्यंत ठीक आहे, म्हणजे राजापूर तिथपर्यंत आपण करू शकतो, कारण ट्रॅव्हलिंगला खूप लांब पडतं. त्यानंतर संपूर्ण त्या शिफ्टिंग आणि ट्रॅव्हलिंगमध्ये एवढे चार्जेस होतात की त्या चार्जेसमध्ये त्या ठिकाणचे जे म्हणजे ऑनर असतील, मालक असतील, तर त्यांचं एखादं काम होऊ शकतं. त्यामुळे रेट वगैरेमध्ये कमी जास्त करून या ठिकाणी कामं आपण करत नाही. या घर बांधकामाची पूर्ण किंमत किती आहे, आज सध्या आता काम सुरू आहे, पण एस्टिमेट अमाऊंट, त्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टी दिल्या आहेत त्याच्या माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. जर कॉल वगैरे रिसीव्ह झाला नाही किंवा कॉल लागला नाही तर व्हॉट्सअपला मेसेज केला तरी चालेल, तर आम्ही तुम्हाला याचे सर्व डिटेल्स देऊ. त्यानंतर तुम्हाला जर आपल्या सिंधुदुर्गामध्ये घर बांधायचं असेल तरी देखील आपण तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुमच्या लोकेशननुसार आपण तुम्हाला एस्टिमेट प्लान वगैरे देऊ शकतो. माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून आपण कसं काम करतो तर याचे आधी देखील आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते आपण एक वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला वरती देईन, तर त्या लिंकवर क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला आपण आधी ज्या घरांचं बांधकाम केलेलं आहे त्यांचे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. आता हे जी दाभोळीची साईट आहे तर ही आता कंप्लीट होईपर्यंत आपण याचे अपडेट्स तुम्हाला देणार आहोत. मागच्या वेळी आपण दिवाळीच्या आधी सात फूट बांधकामापर्यंत तुम्हाला अपडेट दिलेले, त्यानंतर आपलं लिंटल बांधकाम झालं, त्याच्यानंतर सात फूट लेवलच्या वरचं बांधकाम झालं, स्लॅब कास्टिंग झाला. स्लॅब कास्टिंगचा देखील व्हिडिओ मला बनवायचा होता, पण स्लॅब कास्टिंगच्या वेळी खूप गडबड असते. जवळपास साठ ते सत्तर मजूर असतात ते या ठिकाणी काम करत असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यावा लागतो. अगदी कॉन्क्रीट मिक्सर, मटेरियल, त्यानंतर स्लॅब कास्टिंगच्या वेळी वरती व्हायब्रेटर, त्याच्यानंतर व्यवस्थित लेवल करून घेणे, संपूर्ण लिफ्ट वगैरे असतात, बॉटमचे सपोर्ट असतात, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी कामगार काम करत असतात, त्यांच्यावर लक्ष ठेवावा लागतो. तर त्यामुळे आपण ती साईटची स्लॅब कास्टिंगची व्हिडिओ बनवली नाही. ही व्हिडिओ मी इकडेच एंड करतो.
नीचे जा, नीचे जा, नीचे जा.
ह्याच्या पुढचे देखील अपडेट्स तुम्हाला घेऊन येईल. याच्यानंतर आपलं बा बांधकाम म्हणजे लिंटलच्या लिंटल कास्टिंग असणार आहे, पॅरापेट वॉलचं काम असणार आहे, इंटरनल सर्व कामं, प्लास्टर वगैरे, तर ते आपण कोणत्या क्वालिटीने करतो, कशी कामं करतो, तर त्याची सर्वांची माहिती देखील मिळेल. तर त्या माहितीसाठी आपलं Suvarna Kokan vlog YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि कोकणात जर सिंधुदुर्गात तुम्हाला घर बांधायचं असेल तर माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.